दहा मिनिटामध्ये तयार होणारा अगदी हेल्दी आणि टेस्टी असा नाश्ता तुमच्या मुलांचा तर हा नाश्ता ना फेवरेट होऊन जाणार आहे. इतका मस्त लागतो, पटकन पण तयार होतो. टिफिनसाठी तुम्ही देऊ शकता मुलांना किंवा मधल्या वेळेत दिलं तरी पण खूप मस्त मुलं आवडीने खातील. तर हा नाश्ता तयार करायला जास्तीचा वेळ लागत नाही, फक्त अगोदर आपल्याला एक तयारी करून ठेवायची, ती म्हणजे डाळ आणि तांदूळ आपल्याला भिजवून ठेवायचे. तर तुम्हाला जर घाईच असेल, लवकरच करायचं असेल तर एक तास अगोदर याला थोडंसं कोमट पाण्यात भिजवून घ्यायचं. तर इथं मी एक वाटी तांदूळ घेतलंय आणि त्याच वाटीने एक वाटी चण्याची डाळ स्वच्छ धुवून घ्यायचंय आणि नंतर याला भिजवून ठेवायचंय. तर इथं रात्रभर भिजवून घेणार आहे मी आणि उद्या सकाळी मला हा नाश्ता बनवायचा आहे. तर हाताने थोडंसं चोळून मी स्वच्छ धुवून घेते, म्हणजे त्याच्यावरची काही पावडर वगैरे लागलेली असते धान्याला ती निघून जाते. तर आता इथं बघा एक ते दोन वेळेस डाळ आणि तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलंय, त्याच्यामध्ये पाणी टाकलंय आणि आता त्याला झाकून रात्रभर तसंच ठेवणार आहे. सकाळपर्यंत डाळ आणि तांदूळ खूप मस्त भिजलेत बघा. डाळ नखाने जरी तोडली तर सहज तुटली जाती. तर डाळ आणि तांदूळ व्यवस्थित भिजले ना हा नाश्ता पण मस्त तयार होतो, अगदी सॉफ्ट. तर आता या डाळ आणि तांदळाला आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून द्यायचे आणि एकदम बारीक अशी फाईन पेस्ट तयार करून घ्यायची. डाळ आणि तांदूळ वाटताना आपल्याला लागणार आहे पाणी, तर त्याच वाटीतलं पाणी थोडंसं मी याच्यामध्ये टाकले. तसंच चार ते पाच हिरव्या मिरच्या आणि एक इंच आलं जे आहे ना त्याला एकदम बारीक बारीक कट करून घेतले, म्हणजे ते व्यवस्थित वाटलं जाईल त्याकरता. तसंच चवीनुसार मीठ टाकायचंय आणि एकदम बारीक फाईन पेस्ट आपल्याला याची तयार करून घ्यायची. तर आता इथं बघा मस्त एकदम फाईन अशी पेस्ट करून घेतली मी. आणि आता याच्यामध्ये आपल्याला चिरून घेतलेल्या काही भाज्या टाकून द्यायच्या. तर इथं बघा शिमला मिरची कट करून घेतली, गाजर, कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार कुठल्याही भाज्या याच्यामध्ये ॲड करून घेऊ शकता. तर अगोदर गाजर टाकून दिले, गाजर देखील एकदम बारीक चॉप करून घेतलेला आहे. तसंच शिमला मिरची, नंतर एकदम बारीक चिरून घेतलेला कांदा टाकायचा आहे. तसंच टोमॅटो, टोमॅटो चिरताना त्यातल्या बिया असतात त्या काढून टाकायच्या. तसंच चिरलेली भरपूर सारी कोथिंबीर मिक्स करून घ्यायचे.
मिक्स करून झाल्याच्या नंतर काही ड्राय मसाले टाकायचे आपल्याला त्याच्यामध्ये. तर इथं मी कुटलेली लाल मिरची टाकली, तसंच धण्याची पावडर, नंतर हळद टाकून घेतली, लाल मिरची पावडर, तसंच गरम मसाला टाकलाय, आमचूर पावडर. आता हे सर्व टाकून घेतलेले मसाले व्यवस्थित ह्या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचे. मसाले मिक्स करून झाल्याच्या नंतर इथं एक इनोचं पाऊच लागणार आहे. तर विदाऊट फ्लेवरवाला इनो आहे हा. इनो ॲक्टिवेट होण्यासाठी त्याच्यावरती थोडंसं पाणी टाकायचं आहे. इनो टाकल्यामुळे काय होतं, आपला नाश्ता जो आहे तो छान असा जाळीदार आणि हलका तयार होतो. मिक्स करून घ्यायचं. तर इथं बघा परफेक्ट असं आपलं बॅटर तयार झाले नाश्ता तयार करण्यासाठी. फोडणीचं पॅन मी गॅसवरती ठेवले, मस्त गरम देखील झाले ते. नंतर त्याच्यामध्ये टाकलं अगदी एक टेबलस्पून होईल इतकं तेल. नंतर टाकली मोहरी, तसंच पांढरे तीळ देखील आपल्या याच्यामध्ये टाकायचे आहेत. म्हणजे याच्यामुळे काय होतं, नाश्ता आपला एकदम मस्त दिसतो आणि तीळ टाकल्यामुळे एकदम क्रंची असा नाश्ता तयार होतो. दोन्ही मस्त तडतडलं की हे मिश्रण आपल्याला याच्यावरती टाकून द्यायचे. तर पळीने एक तीन ते चार पळ्या याच्यावरती मिश्रण टाकायचे. तर इथे छोटी पळी आहे म्हणून मी चार पळी याच्यावर मिश्रण टाकले. जर तुमची पळी मोठी असेल तर दोनच पळ्यांमध्ये हे मस्त तयार होईल. झाकण ठेवायचं, अगदी तीन मिनटं याला वाफून घ्यायचं. तीन मिनिटानंतर झाकून काढून बघितले, खालची बाजू छान अशी मस्त भाजली आणि वरच्या बाजूने देखील कसं बॅटर सुकलंय बघा. नंतर बाजू पलटवायची आणि दुसऱ्या बाजूने आपल्याला हा नाश्ता भाजून घ्यायचा आहे. तर खूप सुंदर पण दिसायला आणि टेस्टला पण खूप भारी. पुन्हा याच्यावरती झाकण ठेवायचंय आणि तीन मिनिटापर्यंत याला भाजून घ्यायचंय. तर तीन मिनिटानंतर बघा मस्त नाश्ता आपला झालाय तयार. दोन्ही बाजूनी खूप मस्त भाजलाय बघा किती सुंदर दिसतोय. पुन्हा पॅनमध्ये तेल टाकलंय आणि अजून एकदा तुम्हाला मी दाखवते हा नाश्ता कसा करायचा आहे. मोहरी टाकली, तसंच तीळ देखील टाकून घेतलेत. मोहरी आणि तीळ तडतडले की हे मिश्रण याच्यावरती टाकून द्यायचं. चारही बाजूला व्यवस्थित पसरवायचंय, झाकण ठेवायचंय आणि याला तीन मिनिटापर्यंत वाफून घ्यायचंय. तीन मिनिटामध्येच वरची बाजू चांगली सुकली जाते आणि खालच्या बाजूने मस्त भाजला जातो हा नाश्ता.
तर इथे बघा दुसऱ्या वेळेस पण मस्त नाश्ता आपला तयार करून घेतलाय मी. तर सगळ्याच बॅटरचे याच पद्धतीने नाश्ता तयार करून घ्यायचा. तर ह्याची बाजू पण पलटवून घेते, खूप मस्त. तर याच पद्धतीने बाकीचं उरलेलं जेवढा बॅटर आहे आपलं त्या बॅटरचा नाश्ता तयार करून घ्यायचा. तर इथे बघा दुसऱ्यांदा देखील खूप मस्त असा नाश्ता आपला झालाय तयार. खालची बाजूनी पण बघा किती सुंदर असं भाजलं गेलंय. लहान मुलं किंवा मोठी माणसं देखील अगदी आवडीने खातात. त्याच्यामध्ये आपण भरपूर साऱ्या भाज्या टाकल्यात, शिवाय डाळ आणि तांदळाचा हा नाश्ता आहे, त्यामुळे एकदम हलका आणि मस्त. तर इथे सगळा नाश्ता मी बनवून घेतलाय बघा किती सुंदर दिसतोय, चवीला पण तो तितकाच भन्नाट आणि मस्त झालेला. तुम्ही याला सॉस बरोबर किंवा हिरव्या चटणी बरोबर खाऊ शकता. आपण या नाश्त्याला ना कट करून घेऊया, म्हणजे तो व्यवस्थित खाता पण येईल. तर एकाचे चार भाग करून घ्यायचे. आतल्या साईडने खूप जाळीदार झालेला होता, आता कटिंग केल्याच्या नंतर तुम्हाला दिसेलच. तर इथं बघा आतल्या बाजूने बघा कसा सॉफ्ट आणि जाळीदार झालाय, खूप मस्त. टेस्टला तर विचारूच नका, खूप भारी झालेला. माझ्या मुलांनी तर सगळा फस्त केला नाश्ता, जराही ठेवला नाही. आणि आता सेकंड टाइम पण हाच नाश्ता बनवा असं बोलतायत, तर तुमची मुलं देखील असंच बोलतील, नक्की ट्राय करा.